आरोग्य विज्ञान विद्यापीठात पुन्हा एकदा पेपर लीक प्रकरण आता समोर येत आहे. एमबीबीएस पॅथॉलॉजी दोन विषयाचा पेपर लीक झालेला आहे. पेपर सुरू होण्याआधीच पेपर लीक झाल्याचा विद्यापीठाला मेल आलेला आहे. पुन्हा एकदा प्रश्नपत्रिका बदलण्याची विद्यापीठावर आता वेळ आली आहे. मागील आठवड्यातही एमबीबीएस द्वितीय वर्षाचा पेपर फुटला होता. पुन्हा एकदा पेपर लीक झालेला आहे. विद्यापीठाकडून पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामुळे आता आरोग्य विद्यापीठाची यंत्रणाच आजारी असल्याचं बोललं जात आहे. आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडलेले आहेत. किरण, पुन्हा एकदा पेपर लीक झालाय.
नीलम, अतिशय धक्कादायक ही बातमी म्हणावी लागेल, कारण नेमकं आरोग्य विज्ञान विद्यापीठामध्ये काय चाललंय हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. अगदी मागच्याच आठवड्यामध्ये एमबीबीएसचा पेपर हे लीक झालेलं होतं. अशा पद्धतीचं मेल विद्यापीठाला प्राप्त झाल्यानंतर हे पेपर जे आहे ते पुढे ढकलण्याची वेळ विद्यापीठावरती आली होती आणि पुन्हा एकदा आता पॅथॉलॉजीचं हे पेपर जे आहे ते लीक झालेलं आहे आणि काही वेळानंतर प्रश्नपत्रिका बदलून ही पेपर जी परीक्षा आहे ती पार पडलेली आहे. पण दोनदा आरोग्य विज्ञान विद्यापीठाचे पेपर हे लीक झालेले आहेत आणि विशेष म्हणजे हे पेपर लीक कसे झाले त्या संदर्भात अद्याप माहिती कळू शकले नाहीये. या सगळ्या संदर्भात आरोग्य विद्यापीठ प्रशासन आपल्या लेवलवरती हे चौकशी करत आहे आणि त्याच पद्धतीने नाशिकच्या म्हसरूळ पोलीस ठाण्यात सुद्धा या सगळ्या संदर्भात गुन्हा दाखल झालेला आहे. नेमकं आता हे दोन्ही पेपर कशा पद्धतीने लीक झाले, कोणी लीक केले, आता या संदर्भात चौकशी होताना बघायला मिळत आहे.
किरण, कोणाकोणाची चौकशी केली जाणार आहे त्या संदर्भात काय माहिती मिळते?
आरोग्य विज्ञान विद्यापीठ आपल्या लेवलवरती आपल्या प्रशासनाकडनं या सगळ्या संदर्भात चौकशी करत आहे, कारण मागच्याच आठवड्यामध्ये एमबीबीएसचा एक पेपर जो आहे तो लीक झालेला होता. त्यानंतर अशाच पद्धतीचा प्रकार घडलेला आहे. त्यामुळे दोनदा अशा प्रकार घडल्याने प्रशासनाने सुद्धा आपले सगळे एकूणच यंत्रणा वापरून या संदर्भात चौकशी करते, पण अद्याप काही माहिती हे पुढे आलेली नाही किंवा कळू शकलेली नाही. आणि त्याच पद्धतीने पोलीस स्टेशन मध्ये सुद्धा गुन्हा दाखल झाल्याने पोलीस सुद्धा या सगळ्या प्रकरणाची चौकशी करतायत. नेमका आता हा पेपर कशा पद्धतीने लीक झाला, कोणी लीक झाला, हे सगळ्या चौकशी अंतीच आपल्याला कळणार आहे.
जी जी धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.